हार्दिक अभिनंदन. उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार माननीय आमदार बाळासाहेब थोरात, माननीय महसूल मंत्री, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष, अमृतवाहिनी शेती आणि शिक्षण विकास संस्था, राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र यांच्यातर्फे महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार माननीय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते बहाल करण्यात आलाय. माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री रजनीकांत भांगरे आणि सर्व मित्र परिवार, अकोले तालुका. माननीय आमदार बाळासाहेब थोरात यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.